प्रायव्हसी आणि डेटा प्रोटेक्शन. ए I एथिक्सच्या संदर्भात गोपनीयता आणि डेटा संरक्षणाबद्दल अधिक बोलूया. जेव्हा आपण सोशल मीडिया, शॉपिंग वेबसाइट्स किंवा अगदी हेल्थ ॲप्ससारख्या गोष्टी वापरतो, तेव्हा आपण बऱ्याचदा वैयक्तिक माहिती शेअर करत असतो. हे आपले नाव आणि ईमेल पत्त्यापासून ते आपल्या खरेदीच्या सवयी किंवा आरोग्याच्या रेकॉर्ड्सपर्यंत काहीही असू शकते. कंपनीज बऱ्याचदा त्यांच्या सर्व्हिसेस सुधारण्यासाठी किंवा पर्सनलाइज्ड रेकमेंडेशन्स देण्यासाठी या डेटाचा वापर करतात आणि यापैकी बऱ्याच सुधारणा ए आयद्वारे चालवल्या जातात. तथापि ए आय सिस्टमद्वारे डेटाचा हा वापर प्रायव्हसी आणि डेटा प्रोटेक्शनबद्दल महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित करतो. का? कारण ए I data गोळा करतो, शेअर करतो आणि निष्कर्ष काढतो. डेटा कलेक्शन प्रभावीपणे कार्य करण्यासाठी ए आय सिस्टमला बऱ्याचदा बऱ्याच डेटाची आवश्यकता असते आणि ए आय तो गोळा करतो. पण हा सर्व डेटा गोळा करणे अनाहूत ठरू शकते. त्याबद्दल असा विचार करा, आपण काय करत आहात हे कोणीतरी नेहमी पाहत असते, नोट्स घेत असते आणि आपण पुढे काय कराल याचा अंदाज घेण्यासाठी त्या नोट्स वापरण्यासारखे हे आहे. Data sharing. काही वेळा कंपनीज युजर्सचा डेटा इतर कंपनीसोबत शेअर करतात किंवा विकतात. याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमची माहिती तुम्ही पहिल्यांदा शेअर केली तेव्हा तुम्हाला अपेक्षित नव्हती अशा प्रकारे वापरली जाते. हे एखाद्या मित्राला गुपित सांगण्यासारखे आहे आणि नंतर त्यांनी इतर लोकांना सांगितले हे हे शोधून काढण्यासारखे आहे. Data security. जर ते सुरक्षितपणे केले गेले नाही तर भरपूर डेटा संग्रहित करणे देखील धोकादायक ठरू शकते. जर एखाद्या कंपनीचा डेटा हॅक झाला तर तुमची वैयक्तिक माहिती चुकीच्या हातात जाऊ शकते. इन्फरन्स. ए I predictions करण्यासाठी किंवा लोकांबद्दल निष्कर्ष काढण्यासाठी डेटाचा वापर करू शकतो. उदाहरणार्थ, ए आय तुमच्या खरेदीच्या सवयींच्या आधारे तुमच्या राजकीय विश्वासांचा अंदाज लावू शकतो. हे आक्रमक वाटू शकते, विशेषतः जर त्या प्रेडिक्शनचा वापर अशा प्रकारे केला गेला असेल ज्यामुळे तुमच्या जीवनावर परिणाम होईल. म्हणून जेव्हा आपण ए आयमध्ये प्रायव्हसी आणि डेटा प्रोटेक्शनबद्दल बोलतो तेव्हा आपण लोकांच्या प्रायव्हसीचा आदर करताना आणि त्यांचा डेटा सुरक्षित ठेवत ए आयचा वापर आणि फायदा कसा करू शकतो याबद्दल बोलत असतो. यात कमी डेटा गोळा करणे, डेटा कसा वापरला जातो याबद्दल स्पष्ट असणे, डेटा सुरक्षित ठेवणे आणि लोकांना त्यांच्या डेटावर अधिक नियंत्रण देणे यांसारख्या गोष्टींचा समावेश असू शकतो. हे एक मोठे आव्हान आहे, पण ए आयचा वापर अशा प्रकारे केला जातो की नाही हे सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे जे प्रत्येकासाठी न्याय आणि आदरणीय आहे.